नंदुरबारमध्ये औद्योगिक विकासाच्या नावाखाली आदिवासींच्या जमिनी लाटण्याचा प्रकार, सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेचा कामाला विरोध. नवापूर तालुक्यातील नांदवण परिसरात महाराष्ट्र औद्योगिक विकास निगम अर्थात MIDC चे काम सुरू आहे. यासाठी MIDC मार्फत जमीन अधिग्रहणाचे काम सुरू आहे, परंतु काही भागात जमीन अधिग्रहण केलेली नसताना जबरदस्तीने MIDC कडून तेथे काम करण्यात येत आहे. MIDC मार्फत सुरू असलेल्या कामाला विरोध दर्शवत आज सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करीत काम बंद करण्याचा प्रयत्न करण्यात आला. यावेळी ग्रामीण कष्टकरी सभेचे नेते व गावकरी व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवापूर तालुक्यातील नांदवण भागात विकासाच्या कामावर MIDC मार्फत जबरदस्तीने शेतकऱ्यांची जमिनी हिसकावणे सुरू आहे. आज रोजी अचानक पोलीस बंदोबस्तात गट नंबर 70 मध्ये रस्त्याचे काम सुरू करण्यात आले. याबाबत अनेकदा तक्रार देऊन सुद्धा नवापूर तहसीलदार, MIDC चे अधिकारी, ठेकेदार, इंजिनियर यांनी जबरदस्तीने काम सुरू केलं. गावकऱ्यांनी विरोध करायला नको यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. काम सुरू करण्यासाठी वेगवेगळी कारणे देत जमिनी हिसकावण्याचे काम सुरू आहे. MIDC साठी जमीन अधिग्रहण दुसऱ्या जागेवर असून आदिवासी शेतकऱ्यांच्या जमिनींमधून हे काम करण्यात येत आहे. या संदर्भात सत्यशोधक ग्रामीण शेतकरी संघटनेने जिल्हाधिकारी यांना भेटण्यासाठी प्रत्येक वेळी नंदुरबारला गेले, परंतु जिल्हाधिकारी भेटलेच नाही. MIDCच्या अधिकारी चुकीची माहिती शासनाला देऊन आदिवासी बांधव ज्या जागेवर राहत आहेत ती जागा कंपनीसाठी बदलण्याचा प्रयत्न करीत आहेत. आदिवासीच्या जमिनी विना मोबदला हिसकावण्याचा प्रकार जबरदस्तीने सुरू आहे. आदिवासीच्या बाजूने आदिवासी अन्याय अत्याचार प्रतिबंधक कायदा असताना अधिकारी सर्व कायदा पायदळी तुडवत आहेत. यासाठी सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या वतीने या कामाला विरोध करण्यात आला. आदिवासींना विना मोबदला भूमिहीन करण्याचे काम दिवसाढवळ्या सुरू असून सुद्धा आदिवासी नेते गप्प आहेत. जोपर्यंत या अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल होऊन काम बंद करण्यात येत नाही तोपर्यंत आमचे आमरण उपोषण असेच सुरू राहील, असे सत्यशोधक शेतकरी सभेचे कॉम RT Gavit यांनी सांगितले.
तालुक्यात नांदवण शिवारात MIDC आलेले आहेत. या MIDC अंतर्गत आदिवासींच्या जमिनी पोलीस बंदोबस्त करून तहसीलदार आणि पोलीस हे समोर येऊन आदिवासींच्या जमिनी जबरदस्तीने हिसकवत आहेत आणि ही पाली फिल्म प्रायव्हेट लिमिटेड कंपनी ही समोर आलेली आहे. या कंपनीच्या फायद्यासाठी तहसीलदार, इथले PI आणि इथल्या MIDCचा अधिकारी हे सगळे एकत्र येत हा जो रस्ता करतायत, हा रस्ता गट नंबर 70 आहे. या 70 गट नंबर हा काही अधिग्रहण झालेला नाही. या गट नंबरमध्ये 70 गट नंबरमध्ये जबरदस्तीने हा पोलीस बंदोबस्त घेऊन कंपनीच्या भल्यासाठी कंपनीकडून भाडं घेऊन हे रस्ता तयार करत आहेत. आम्ही जब विचारला, नकाशा मागितला तर हा जो गट नंबर 71 मध्ये ही जमीन अधिग्रहण झालेली आहे आणि त्या गट नंबर 71 मधून हा रस्ता जात आहे, परंतु तो गट नंबर एका राजकीय पक्षाचा असल्यामुळे ते गट नंबर सोडून या भळ्या भाबड्या आदिवासींना मारण्यासाठी हा रस्ता जबरदस्तीने काम सुरू झालेला आहे. याच्या विरुद्ध आम्ही अनेकदा तक्रारी निवेदने दिले, आंदोलने केले. माननीय जिल्हाधिकारी मॅडमला भेटण्यासाठी, तक्रार करण्यासाठी तीनदा गेलो, परंतु तीनदा हे मॅडम आम्हाला भेटलेल्या नाही. त्या काल इथं नवापूरला आल्या आणि त्या यांना सांगून गेल्या, आम्हाला शंका आहे की या कंपनीने त्या मॅडमला सुद्धा काहीतरी चिरमिरी दिली असेल, म्हणून हा जबरदस्तीने या 70 गट नंबर मध्ये रस्ता तयार करण्याचे काम सुरू आहे. आम्ही आज इशारा देतो, समोर तहसीलदार साहेब जाधव साहेब आहेत, PI साहेब समोर आहेत, MIDC अधिकारी आहेत, त्यांना इशारा देतोय की हे बेकायदेशीर काम हे जोपर्यंत तुमच्यावर आदिवासी अन्याय अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत एट्रोसिटी अंतर्गत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत कुटुंबासहित तहसील कचेरी समोर, पोलीस स्टेशन समोर आम्ही कुटुंबासहित धर वाचल्यासहित उपोषणाला बसणार आहोत. आमच्या जीवाला काही बरे वाईट झाले तर इथल्या SP, इथल्या तहसीलदार, MIDC अधिकारी, इंजिनियर असेल किंवा पाटील साहेब असेल, हे आमच्या जीवाचे काही बरे वाईट झाले त्याची जबाबदारी त्यांची राहील. हे आज आम्ही इशारा.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.
नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.